प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग येथे साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक विकास पाटील हे होते, तर प्रमुख पाहुणे भारतीय दलित महासंघाचे बार्शी तालुक्याचे अध्यक्ष माननीय मल्हारी भारत ठोंबरे व प्राचार्य खंडेराया घोडके हे होते. अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक व दलितमित्र शिक्षण महर्षी बाळासाहेब बप्पा कोरके यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी आश्रमशाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे व लोकमान्य टिळक यांच्याबद्दल विचार व्यक्त केले. आश्रमशाळेतील सहशिक्षक अमोल पोटफोडे यांनी आपल्या विचारातून आण्णाभाऊ साठे व लोकमान्य टिळक यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून कार्य करावे हे सांगितले. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राचार्य खंडेराया घोडके यांनी व प्रमुख पाहुणे मल्हारी ठोंबरे, कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक विकास पाटील यांनी आपले विचार व्यक्त करून व मुलामुलींना मार्गदर्शन केले. कार्यक्रमास आश्रमशाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अशोक वागदकर यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक बाळासाहेब वाळके यांनी केले व आभार सहशिक्षक संजय जगताप यांनी मानले.